आपण एक शेवटचा प्रयत्न या आठवड्यामध्ये करू. चर्चा करून सकारात्मकतेने सगळ्यांनी आपल्या आपल्या विषयी अतिक्रमण बाजूला करून घेतलं तर रस्ता आपोआपच तयार होईल. आपण इतर ठिकाणी अतिक्रमण मोहीम हाती घेऊन कारवाई केलेली आहे, तर ही पण अतिक्रमण ग्राह्य धरून कारवाई करावं लागेल आणि लोकहितासाठी या गोष्टी कराव्या लागतील आणि आपण ते केलं जाईल.
शिर्डी शहरातील मुख्य रहदारी असलेला Pimpalwadi road hotel Saish corner ते साई गणेश गॅस एजन्सीपर्यंत अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला रस्ता रुंदीकरण व्हावा यासाठी त्या भागातील नागरिकांनी वेळोवेळी निवेदने देऊन सुद्धा नगरपरिषद प्रशासन दखल घेत नसल्याने नागरिकांनी बैठक घेत नगरपरिषदेचे मुख्याधिकारी दिघे यांच्यावर गंभीर आरोप केले होते व याबाबत युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे कैफियत मांडत सर्व परिस्थिती समजून सांगितली असता डॉक्टर सुजय विखे यांनी लागलीच मुख्याधिकारी यांच्याशी फोनवर संपर्क करत या रस्त्याबाबत 2 दिवसात एक बैठक घेऊन निर्णय घेण्याच्या सूचना केल्या व समजूतदारीने तोडगा निघाला तर ठीक, अन्यथा कायदेशीर मार्गाने हा रस्ता कसा होईल याबाबत निर्णय घेण्याच्या बाबतीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सूचित केल्यानं या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत गेल्या 70 वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचा विषय अवघ्या 7 मिनिटात सुजयदादांनी मार्गी लावल्यानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानले.
सांगितलं या लोकांशी बोलून घ्या. आता आपलं काम एवढंच आहे की एकदा बोलल्यानंतर जर ऐकत नसतील तर मग आपल्याला कारवाई करावं लागेल.
100% बरोबर दादा, एकदम योग्य आहे. प्रशासनाला कारवाई करावं.
आपण आपलं काम करत राहणं, कोणाला वाईट वाटतं, कोणाला चांगलं वाटतं, आबा दुःखी होते का सुजितला वाईट वाटतं का चांगलं वाटतं, हा विचार करायचं कामच नाही. नाही, अनेक वर्षापासून शिर्डीच्या ग्रामस्थांची ती मागणी आहे की जेवढं की रुंदी नकाशामध्ये निश्चित केली गेलेली आहे त्यापेक्षा कमी रुंदीचा रस्ता तो अतिक्रमणाच्या कारणामुळे झालेला आहे. याची मोजण्या पण झालेल्या आहेत, मोजणी निश्चितही झालेल्या आहेत. दुर्दैवाने आपण सकारात्मक चर्चा करून तो मार्ग सोडवण्याचा प्रयत्न केला, पण ती चर्चा काय फार फलदायी ठरते असं नाही. आपण एक शेवटचा प्रयत्न या आठवड्यामध्ये करू. चर्चा करून सकारात्मकतेने सगळ्यांनी आपल्या आपल्या विषयी अतिक्रमण बाजूला करून घेतलं तर रस्ता आपोआपच तयार होईल. नाहीतर जसं आपण इतर ठिकाणी अतिक्रमण मोहीम हाती घेऊन कारवाई केलेली आहे तर ही पण अतिक्रमण ग्राह्य धरून कारवाई करावं लागेल आणि लोकहितासाठी या गोष्टी कराव्या लागतील आणि आपण ते केलं जाईल. नाही, आता ही वास्तविकता तुम्हाला नाकारून चालणार नाही की पूर्वेच्या बाजूला म्हणावं तितकं जागा नसल्या कारणाने, कारण की मूळ गावठाण हे पूर्वेच्या बाजूला गेलं, मुख्य वसाहती हे पूर्वेच्या बाजूला गेल्या, बाबांचं मंदिर त्या ठिकाणी असल्या कारणाने आजूबाजूचे दुकान आणि व्यवसाय हे सगळे पूर्वेच्या बाजूला झाले आणि तिकडं जागा नव्हती म्हणून पलीकडे जागा, आता उदाहरणार्थ प्रसादालय, प्रसादालय जर पूर्वेकडे बांधायचं ठरलं असतं तर कुठं जागा होती?
ते निमगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये बांधावं लागलं. शैक्षणिक संकुल ग्रामपंचायत हद्दीमध्ये आणि शिर्डीच्या ग्रामपंचायतच हद्दीमध्ये बांधावं लागलं, कारण की शिर्डीमध्ये मुळच जागा नाही आहे. आता निमगावकडे जागा होती म्हणून तिथं जागा घेतली गेली. रेल्वे स्टेशन हे पूर्वेच्या बाजूला आहे, पण ते निघोजच्या बाजूला आहे, तर शिर्डीमध्ये मुळच जागा नाही आहे. तर आता हा रस्ता रुंद झाल्यावर बाबांच्या कृपा आशीर्वादाने जे काही गोष्टी घडतील त्या सकारात्मक राहतील. आणि हे जे काही ब्रेक दर्शन झालेलं आहे याचं अजून म्हणावं तितकं पालन होत नाही. तर ब्रेक दर्शन जेव्हा व्यवस्थित पार पाडलं जाईल तेव्हा आपोआपच हॉटेल असतील, रेस्टॉरंट असतील, हे आलत जलद गतीने चालतील, लोकांचा व्यवसाय वाढेल, असं माझं व्यक्तिशः मत आहे. याच्यामध्ये अजून सकारात्मक विचार करणं आवश्यक आहे, अजून कठोर पावलं उचलणं आवश्यक आहे आणि आपल्याला आपोआपच सगळा एक इकोसिस्टम जो आहे शिर्डीमध्ये तयार होताना दिसेल.
आज आम्ही सर्व पिंपळवाडी रस्ताचे नागरिक आज माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची आज आम्ही भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांना रस्त्याविषयी माहिती दिली का काय विषय आहे तो, नेमकी रस्ता का होत नाही किंवा का रखडलेला आहे. तर आम्हाला जे जे सीओनी चुकीच्या माहिती दिल्या त्या आम्ही दादांसोबत त्या मांडल्या आणि दादांनी लगेच त्वरित सीओ साहेबांना फोन करून त्याविषयी विचारणा केली की ह्या रस्त्याची नेमकी भानगड काय. तर आम्ही दादांना जे रस्त्याबाबतचे जे कागद आहे, जे भूसंपादन झालेले, जे नकाशा आहेत आणि जे सामाजिक बांधकाम विभागाने जे वर्ग केलेला आहे ते सर्व कागद दाखवून दादांसंग आम्ही बोललो का हा विषय सगळं शिर्डी नगरपंचायतचा आहे. तर दादांनी त्वरित फोन करून सीओ साहेबांना सूचना केली का या रस्त्याबाबत मोजणी झालेली आहे आणि सगळं झाल्यानंतरही रस्ता का थांबलेला आहे. तर दादांनी अशी सूचना केली का एवढ्या एक आठवडाभरात हा रस्ता त्वरित त्याचं काय काय नाही बघून त्वरित करण्यात यावा अशी दादांनी सूचना दिली. आम्ही दादांचे खूप खूप आभारी आहे. दादांनी आज आम्हाला ह्या पूर्व भागातील नागरिकांना वेळ दिला, आमच्या समस्या जाणून घेतल्या, आमच्या समस्याचं समाधानही केलं, त्यांचे आम्ही धन्यवाद करतो.
आपला 70 वर्षाचा जो प्रलंबित जो प्रश्न होता रोडच्या बाबतीत, तो दादाने एक 5 मिनिटात तो प्रश्न निकाली काढला. आणि ह्या रोडच्या बाबतीमध्ये दादांनी जी सकारात्मक भूमिका मांडली तर ती आम्हाला त्यांनी सांगितलेली आहे. पिंपळवाडीच्या रोडच्या रहिवाशांच्या वतीने दादांचे मी आभार मानतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.